इकडे आपली चालू रेसिपी. आज टाइम झाला त्यासाठी. तर चला सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. माझा लाईव्ह तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का नाही सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करा आणि सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. जेवण झाले का तुमचे युट्यूब मंडळी कमेंट करून सांगा. आता आमचा जेवणाचा टाइम झालेला आहे, तिकडे अर्चना डाळ भात बनवत आहे. तर चला बघू अजून आपल्या लाईव्हला कोणी आपली युट्यूब फॅमिली आली नाही तर मी वाट पाहतो तुमची आपल्या लाईव्हवरती. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट सगळ्यांनी पटापट आपल्या लाईव्हला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या. चला पटापट पटापट या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा. जेवण झाले का नाही कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. या लवकर लवकर.
अहो जावई, इथून पुढे अजिबात पैसे मागायचे नाही माझ्याकडे एक रुपया सुद्धा.
चला लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा. या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. झाले का जेवण सगळ्यांचे? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या. चलो पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. आले का आपल्या लाईव्हमध्ये? या लवकर लवकर कमेंट लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट.
थांब की जरा.
चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. जेवण झाले का तुमचे कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही, मी वाट पाहतो तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे ए के कपल व्लॉग्स. तर सगळ्यांनी पटापट पटापट यायचं आहे, लाईक सपोर्ट करायचे आहे. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईक करायचे आहेत लवकर लवकर. कमेंट लाईक करा पटापट पटापट लाईव्हवर या. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून. मी वाट पाहतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. जेवण झाले का तुमचे यूट्यूब मंडळी? चलो जल्दी जल्दी लाईक कमेंट करो पटापट पटापट.
तुझा दिवाना मी झालो, प्रीत समजना कशी. या लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हा, जेवण झाले का युट्यूब मंडळी? लाईक केले, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. आणि पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये या. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह वर यायचंय, लाईक करायचे आहेत. लाईव्ह करून पाहता नक्की सांगायचंय सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये, लवकर लवकर या. तुझा दिवाना मी झालो. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून सगळ्यांनी. चला लवकर लवकर या, लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक करा. लाईव्ह निजायचा करू नका प्लीज सगळेजण. चला लवकर लवकर या लाईव्हला, पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी. काय चाललंय बाकी तुमचं मंडळी, कमेंट करून सांगा. झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? चला लवकर लवकर या, पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय, लाईक करायचे आहेत. चला चला लाईव्ह निजायचा करू नका प्लीज. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईक करा. जेवण झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा मंडळी. सगळ्या युट्यूब मंडळीचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी सांगा पटापट जेवण तुमचे झाले का नाही, कमेंट करायची. लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्की सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सजलाई गाव सारा, सजली भीमवाडी.
चार्जिंग झालं का? वर
चला चला लवकर लवकर लाईव्ह कोणी जाऊ नका. लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा.
लागत पडत नाही.
चला लवकर लवकर,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ
चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर यायचे, लाईक कमेंट करायचे आहेत. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगायचं सगळ्यांनी पटापट पटापट.
चार्जिंग आणखी लावायला आता लागते माझी.
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट.
चार्जर आणलं पाहिजे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा. चला लवकर लवकर लाईव्ह कुणी जाऊ नका. या लाईव्ह वर, लाईव्ह कुठून पाहता सांगा लवकर लवकर सगळ्यांनी पटकन. काय चाललंय मग बाकी तुमचं सगळ्यांचं? चला चला लवकर लवकर या लाईव्ह वर पटापट पटापट सगळ्यांनी बरं. तुझा दिवाना मी झालो प्रीत समजना कशी, समजना कशी. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. वाट पाहतो तुमची मी आपल्या कमेंटमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर यायचे, लाईक कमेंट करायचे आहेत. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. चलो जल्दी जल्दी सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा.
तुझं दिवाना मी झालो प्रीत समजना. कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट बॉक्स मध्ये या. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह या, पटापट पटापट.
Thank you.
अरे काय घराला लावा दिले का ते पॉम्पलेट यायनी सगळ्यांनी असं
अरे शिल्पा म्हणाली हॅपी अॅनिव्हर्सरी, तुम्हाला कशाच हॅपी अॅनिव्हर्सरी? जास्त जाऊ नका मोबाईल, आधीच जरा हँग व्हायला लागला.
मेसेज केला म्हटलं पोरांनीच. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी या लवकर लवकर.
पैसा चाहिए.
तुझं दिवाना मी झालो प्रीत समजना कशी. चला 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 लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट या लाईव्हला.
हा
चला पटापट पटापट
फोन रिकामी आहे का?
या, पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटकन. चलो जल्दी जल्दी. स्वागत आहे सगळ्यांचा, लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. कशी. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा सगळ्यांनी, पटापट पटापट कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. चला बाय सगळ्यांना, गुड बाय गुड बाय.